अभिनेता विजय थलापतीच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे आणि यामध्ये 40 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. तमिळनाडूच्या करूरमध्ये एक रॅली सुरू होती, ज्याची दृश्य सध्या आपण बघतोय आणि या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आहे. या दुर्घटनेमध्ये अनेक लहान मुलं, महिला जखमी झालेली आहेत. थलापती यांच्या TVK अर्थात तमिलगा वेत्री कळगम या पक्षाच्या रॅलीसाठी मोठी गर्दी जमलेली होती. रॅलीला 10,000 लोक उपस्थित राहतील असा अंदाज अभिनेता विजय थलपती यांना होता आणि त्या दृष्टीनं थलपती यांनी पोलिसांना सुद्धा रॅलीचं नियोजन करायला सांगितलेलं, पण प्रत्यक्षात 50,000 पेक्षा जास्त लोक रॅलीसाठी आले आणि त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. याच्यात काहींचा मृत्यू झाला. हे दृश्य आपण पाहतोय, चेंगराचेंगरी झालेली आहे विजय थलपती यांच्या रॅलीमध्ये. तमिळनाडूतली ही घटना आहे. तमिळनाडूच्या करूरमध्ये ही घटना घडलेली आहे. साधारण 10,000 लोक रॅलीसाठी येतील असा अंदाज त्यांना होता, पण प्रत्यक्षात 50,000 पेक्षा अधिक लोक आले, ज्यामुळे चेंगराचेंगरी झाली.